नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत तुळापूर या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जर पाहाल तर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी या ठिकाणी आहे आणि आजचा हा असणारा मास दिनाचा आजचा असणारा हा 10वा दिवस. माझ्या डावीकडे जर पाहाल तर या ठिकाणी शिवभक्तांची मोठी गर्दी जमलेली आहे. आतमध्ये मंदिरामध्ये गेल्यानंतर ना आतमध्ये महाराजांची या ठिकाणी समाधी आपल्याला पाहण्यासाठी मिळते. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला गेल्यानंतर ना वडाचं झाड आहे, संगमनेरची या ठिकाणी नदी आहे. उजव्या बाजूला जर पाहाल तर या ठिकाणी संगमनेर असणारं मंदिर या ठिकाणी संगमनेश्वराचं मंदिर या ठिकाणी आहे. डाव्या बाजूला श्री धर्मवीर संभाजी महाराजांचा या ठिकाणी स्मारक उभारण्यात आलेला आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो तुळापूर या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती संभाजी राजांची समाधी.
इकडे भास्करमध्ये दिसलं. हा.
घोरपड्यांनी लिहून ठेवले जन्मापासून मृत्यूपर्यंत. पहिला कोंबडा 3 वाजता आरावला. कोंबडा कोकतो की नाही? दुसरा कोंबडा 4 वाजता आरावला आणि तिसरा कोंबडा 5 वाजता आरावला. ही औरंगजेबाने वडाच्या झाडाच्या पलीकडून छावणी टाकलेली आहे. 42 दिवस आपल्या राजांना कैद करून ठेवलं होतं आणि ती वडाचं झाड आहे तिथं इंद्रायणी संपली. इंद्रायणी संपल्याला पुरावा म्हणून इंद्रदेवाने पिंड मांडली आणि राजांची शेवटची इच्छा होती महादेवाचं दर्शन घ्यायची. त्यांना पिंड नजर पडली. मृत्यूच्या दिवशी आंघोळीला सोडला. त्यांनी छोटीशी वडाची खांदी लावली सावलीसाठी. त्याची कधीच पानं गळत नाही. ते झाड चिरंजीव आहे आणि ते दर्शन घेऊन साखर धंडा सकाट आपल्या राजाला इथं पालथा झोपावला.
आणि औरंगजेबाने बलिदान केलं. आणि लोक काय करतात, कपडे घ्यायचे सुबह, डाग करायचं सुबह पाडव्याच्या दिवशी आणि गाड्या घ्यायच्या सुबह. आपला राजा पहाटे 5 वाजता मरतोय, ते शुभ आहे का? भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा व्हायला पूर, साखळ दंड उराशी आवळून गरजते तुळापूर. बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, छळाला नाही पारावारा. मृत्यू पावला, मृत्यू पावला, नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर
महादेव.
कीर्ती रूपी राहिला श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करुणी कीर्ती रूपी राहिला.
आता गिरण्यात
धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्ती रूपी राहिला. हात तोडले हर जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा, काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला. काय करायचे, काय करायचे मुस्लिम धर्माला, गळावर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजा राम आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. आणि धनाजी आणि ठुजी आणि संताजी आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभूराजा. नकाई सरू बलिदान शंभूचे, नकाई सरू बलिदान, कसे सरू बलिदान शंभूचे, कसे सरू बलिदान. आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी उडत नाही. असा आपला महान राजा, असा आपला संभाजी राजांचं नाव आहे. हर हर
महादेव. चला तर पाहूयात आतमध्ये संगमेश्वराचं असणारं मंदिर.
दुसरा काय असेल ना काय विषय तर आहे.
हा चालेल, चल इकडे ये इकडे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.